नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारस आहे. वसु म्हणजे गाय, धन, द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. या दिवशी सायंकाळी वासरासह गायीची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळी चौदा रत्ने बाहेर पडली. या मंथनातूनच कामधेनू गाय प्रकट झाली. ज्या ठिकाणी गाय आहे त्या ठिकाणी लक्ष्मी माता नेहमी वास करत असते. आपण या गोवत्साची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम गोमूत्र शिंपडून जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ओम श्री सुरभ्यै नमः हा मंत्र म्हणत गायीचे गोपद्म आपल्याला काढून घ्यायचे आहेत. या दिवशी गायीच्या गोपद्माला फार महत्त्व असते. रांगोळी काढून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती पाट ठेवणार आहोत. पाटावरती एक आपल्याला वस्त्र अंतरायचे आहे. वस्त्र अंतरून झाल्यानंतर आपल्याला पूजेची सुरुवात गणपतीपासून करायची आहे. आपल्याला गणपतीच्या मूर्तीवर गणपती अथर्व शीर्ष किंवा गणेश गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणत गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना दूध नेहमी कच्चे असावे आणि ते देशी गाईचे असावे. अभिषेक झाल्यानंतर मी गणपती पुसून ठेवला आहे. त्यानंतर बालकृष्णावरती आपल्याला विष्णू गायत्री मंत्र किंवा पुरुष सूक्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणत पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गाय वासराच्या मूर्तीवरती ओम श्री सुरभ्यै नमः हा जप म्हणत सोळा वेळा अभिषेक करायचा आहे. श्री सुक्ताचाही अभिषेक तुम्ही करू शकताय. लक्ष्मी नेहमी गाय वासरांच्या पावलांबरोबर येत असते घरी आपल्या. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आपल्याला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून पानावरती तांदूळ ठेवून आपल्याला गणपतीची मूर्ती स्थापन करायची आहे. गंध, अक्षता, हळदी कुंकू, कापसाचे वस्त्र आणि फूल अर्पण करून गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर बाजूला दोन जोड पानांवर तांदूळ ठेवून आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णालाही कापसाचे वस्त्र, गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फूल अर्पण करून पूजा करायची आहे. नंतर तांदळाची रास मांडून त्यावरती आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे. गाय वासराची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. क्षीरोदार्णव संभूते सुरासुर नमस्कृते सर्व देवमय मातृगृहानर्घ्य नमोस्तुते हा मंत्र म्हणत वासरासह आपल्याला गायीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फुले अर्पण करायचे आहेत. गाईला नैवेद्य म्हणून आपल्याला उडदाचे वडे करायचे आहेत. तसेच डाळ आणि गूळ आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे.
धूप दीप ओवाळायचा आहे. गाय वासराचे औक्षण आपल्याला करायचे आहे. प्रजापतीने प्राणसृष्टी निर्माण केली. त्यानंतर समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले थोडेसे अमृत प्राशन केले. त्यामुळे तो संतुष्ट होऊन त्यांच्या नाकातून श्वास बाहेर पडला व तो श्वास सुगंधी झाला. त्यातून गायीचा जन्म झाला. सुगंधातून निर्माण झाली म्हणून तिचे नाव सुरभी असे ठेवले. ही सुरभी गोवंशाची आदिमाता आहे. समुद्र मंथनातून जन्मलेल्या पाच कामधेनूंपैकी सुरभी ही एक गाय उत्पन्न झाली. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या सुरभी या गायीला उद्देशून ही पूजा केली जाते. या दिवशी दूध व दुग्धजन्य पदार्थ खात नाहीत. द्वादशी असल्यामुळे आपल्याला बारा दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी श्री दत्तात्रेयांचा प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ यांनी निजानंदी गमन केले, म्हणून हा दिवस गुरुद्वादशी या नावानेही साजरा केला जातो. या दिवसापासूनच अंगणामध्ये मोठ्या रांगोळ्या काढायला सुरुवात केली जाते. आकाशी दिवे लावले जातात. अंगणात सर्वत्र पणत्या लावायला सुरुवात करतात. याच दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते.